अत्यंत चुरशीनं झालेल्या सामन्यात पूर्वार्धात उत्तरेश्वर आणि सम्राटनगर यांच्यात 1-1 अशी गोल बरोबरी राहिली. उत्तरार्धात उत्तरेश्वरनं आक्रमक खेळ केला आणि 2-1 अशा गोल फरकानं विजय मिळवला. तर सकाळच्या सत्रात बालगोपाल तालीम मंडळानं प्रॅक्टिस अ संघावर 2-0 गोल फरकानं विजय मिळवला. छत्रपती शाहू स्टेडियमवर उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. आज सायंकाळच्या सत्रात उत्तरेश्वर आणि सम्राटनगर संघात सामना झाला. सामन्याच्या दुसऱ्या मिनिटालाच उत्तरेश्वरच्या शुभम जाधवच्या पासवर दिग्विजय वाडेकरनं हेडद्वारे गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी सम्राटनगरकडून वारंवार चढाया झाल्या. सामन्याच्या 32व्या मिनिटाला सम्राटनगरच्या अभिषेक सिंग यानं गोल करून संघाला 1-1 अशा बरोबरीत आणलं. उत्तरार्धात दोन्ही संघांकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. सामन्याच्या 45व्या मिनिटाला उत्तरेश्वरच्या विवेक पाटीलनं मैदानी गोल नोंदवत संघाला 2-1 अशा गोल फरकानं विजय केलं. सकाळच्या सत्रात बालगोपाल तालीम विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यात सामना झाला. बालगोपालकडून 23व्या मिनिटाला लोयन गंबा यानं तर 75व्या मिनिटाला प्रथमेश जाधवनं गोल नोंदवत प्रॅक्टिस क्लबवर 2-0 अशा गोल फरकानं विजय मिळवला.